बोला, तुमचं नाव सांगा ते पण.
माझं नाव समाजसेविका कल्पना उर्फ राणी दिलीप कपोते. आज माझा उपोषणाचा 5वा दिवस आहे. उपोषण यासाठी केलेलं आहे मी की कल्याण रेल्वे स्टेशन आणि कल्याण रेल्वे स्टेशन परिसर तसेच कल्याणमधील इतर काही समस्या ज्या अद्याप देखील म्हणजे सॉल्व्ह करण्यात आलेल्या नाही आहेत. खरं सांगायला गेलं तर कल्याण ही ऐतिहासिक नगरी आहे. ऐतिहासिक नगरीमध्ये मोठ्या प्रमाणावरती चालणारा वेश्या व्यवसाय, अनैतिक धंदे जसं की चरस, गांजा, गंडुले, मटका, सट्टा असे वेगवेगळे जुगार, ड्रग्ज, MD powder याचं सेवन आणि विक्री हे खूप मोठ्या प्रमाणावरती सुळसुळाट चाललेला आहे सगळ्या गोष्टींचा. शिवाय हे जे विकास काम चालू आहे अत्यंत धीम्या गतीने चालू आहे. म्हणजे सांगकामेगिरी हे लोक करत आहेत का विकास कामाच्या बाबतीत? म्हणजे नागरिकांनी वारंवार निदर्शनास आणून देऊन मग हे लोक काम करणार का? आम्हाला हा प्रश्न आहे. शिवाय जी अस्वच्छता आहे, आता हा पावसाळा एवढा जोरजोरात पाऊस चालू आहे, तिथे सगळीकडे चिखल वगैरे, इथे काही कुठल्या प्रकारची औषध फवारणी नाही, पावडर फवारणी नाही, इथे झाडू मारायला सुद्धा लोक येत नाही. आज इतर शहरं बघा कुठल्या लेवलवरती चाललेली आहे. आज कल्याण हे जंक्शन आहे, सगळ्या म्हणजे समस्त भारतामधनं फॉरेनवरनं पण लोक येतात इथे कल्याणमध्ये व्हिजिट द्यायला. तर माझं एकच म्हणणं आहे की जशी पाहिजे तशी स्वच्छता, अनेक धंद्यांवरती पोलिसांनी कारवाया म्हणजे ते पूर्णपैकी संपुष्टातच आणाव्या ह्या सगळ्या गोष्टी.
तुम्ही DCBना काही निवेदन दिलेत का?
हो, आम्ही राज्यपालांपर्यंत निवेदन दिलेलं आहे. म्हणजे वरपासून ते खालपर्यंत मंत्रालयात पण मी निवेदन दिलेलं आहे. म्हणजे वारंवार या सगळ्या गोष्टी जर का होत आहेत तर मग प्रशासन आणि शासन याच्यावरती ठोस कारवाई का करत नाहीये? त्या प्रकारे ठोस कारवाई केली पाहिजे ना. आज कल्याण शहरामध्ये एवढी ट्रॅफिकची समस्या आहे, म्हणजे एवढा त्रास होतोय नागरिकांना इथे आल्यावरती की काल ठाण्यावरनं एक आजी आली होती लहान बाळाला घेऊन, त्यांनी मला बाईट दिली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला यायला 1 तास 1.5 तास इथे आम्हाला इथल्या इथे 1.5 तास लागला आतमध्ये येण्यासाठी. तर स्वच्छता हा महत्त्वाचा विषय, ट्रॅफिक अनैतिक धंदे बंद केले गेले पाहिजे आणि कुठेतरी भ्रष्टाचार येतात, भ्रष्टाचार हा खूप महत्त्वाचा विषय आहे. भ्रष्टाचार संपवला गेला पाहिजे. भ्रष्टाचारामुळेच ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आज नसले ते गुंड, नको ते गुंडे खालपासून ते वरपर्यंत सगळ्यांना पैसे पुरवत आहेत, हप्ते वसुली करतायत हे लोक.
कडे काय KDMCकडनं काय रिस्पॉन्स आला? KDMC आयुक्तांकडनं काही?
आयुक्तांच्या लेवलवरती काम करतात, पण हे जे खालचे जे अधिकारी आहेत हे गेंड्याच्या कातडीचे आहेत. म्हणजे आपण बोलू शकतो ना, लायक नसलेले नालायक अधिकारीच आम्ही बोलू शकतो. म्हणजे आज जनतेचा एवढा रोष बघतेय मी, मला स्वतःला एवढं वाईट वाटतंय की एवढं आपण समाजसेवा करतोय पण त्या समाजसेवेचं काहीतरी फलित लोकांना, नागरिकांना मिळालं पाहिजे ना.